वाजत गाजत बाप्पांचे आगमन झाले. बाप्पाचे आवडीचे मोदक केले. चौथ्या दिवशी गौरीचे आगमन झाले. सोन पावलांनी ही गौरी आपल्या घरात आली. तांब्यामध्ये पाच खडे टाकले जातात, त्याला आमच्याकडे खड्यांची गौर असे म्हणतात. गौरीचे झाडे मिळतात, ती झाडे ह्या तांब्यामध्ये ठेवली जातात आणि ती पुजतात. ही ती गौर असते. कोल्हापूर साईडची ही पद्धत आहे. तर गौरी येते त्या दिवशी भाजी, भाकरी, दहीभात, दोन चटण्या, पाटवडी असा नैवेद्य असतो. तर आज आपण पाटवडीची रेसिपी कशी करायची ती बघणार आहोत. जाडबुडाची एक कढई घ्यायची आहे. त्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून मी तेल घेतले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी टाकली आहे. टाकली छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की आपण जिरे घालून घेणार आहोत. दोन्हीही एक एक टेबलस्पून टाकले आहे. हिंग टाकला आहे. कढीपत्ता दहा ते बारा पानं टाकली आहेत आणि हिरवी मिरची, आलं लसूण ह्याची बारीक पेस्ट मी मिक्सरमध्ये करून घेतली आहे, ती आपण टाकली आहे. तेलामध्ये आपण छान परतून घेणार आहोत. एक दोन मिनटं आपण हे तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. एक मध्यम आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा मी इथे टाकला आहे. तुम्हाला कांदा टाकायचा नसेल तर स्किप केलं तरी चालेल. हाफ टेबलस्पून इथे हळद टाकली आहे. हळद छान मिक्स करून घ्यायची आहे आपण. कांदा छान मऊ होण्यासाठी आपण एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. कांदा आपला छान आता मऊ झालेला आहे. दीड ग्लास मी इथे पाणी टाकून घेतले. चवीपुरते मीठ टाकून घेतलं आहे. लिंबा एवढी चिंच आहे त्याचा कोळ टाकून घेतला आहे. चिंच टाकली आहे त्यामुळे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी गूळ टाकला आहे चवीप्रमाणे. दोन टेबलस्पून तीळ टाकले आहेत. छान एकजीव करून घेणार आहोत.
पाण्याला छान उकळी आली की ज्या ग्लासने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच ग्लासने मोजून आपण पीठ घालून घेणार आहोत. शेवटी मी सांगेल तुम्हाला मला किती पीठ लागलं आहे ते. अगोदर एक ग्लास मी इथे पीठ घालून घेतलं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ टाकल्यानंतर थोड्याशा गुठळ्या झाल्यासारखे दिसतात, पण ते छान चमच्याने आपण एकजीव करून घेणार आहोत. गुठळ्या मोडत मोडत आपण छान हलवून घेणार आहोत. थोडं मेहनतीचं काम आहे, पण चवीला खूप छान लागतात ह्या पाटवड्या. एकसारखे एका डायरेक्शनने आपण हलवत आहोत. एक तीन ते चार मिनिटांनी बघा आपले पीठ आता छान तयार झालेलं आहे पाटवडीसाठी. दीड ग्लास मी पाणी घेतलेलं होतं, तर मला बरोबर सव्वा दोन ग्लास इथे डाळीचं पीठ लागलेलं आहे. आपलं पीठ आता हे पाटवडीसाठी तयार आहे. आपण चेक करून बघितलं तर हाताला आपलं पीठ लागत नाही आहे. साईडनी थोडंसं आपण तेल सोडणार आहोत आणि एक पाच ते सात मिनिटाची दणकून आपण वाफ काढून घेणार आहोत. ज्या प्लेटमध्ये आपण ह्या पाटवड्या करणार आहोत त्याला आपण अगोदरच तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे छान. आता दोन्ही ताटामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून घेणार आहोत. हे पीठ खूप गरम आहे, त्यामुळे हाताने आपल्याला हे लवकर पहिल्यांदा थापता येणार नाही. त्यामुळे एक वाटी घ्यायची आहे, त्याला आपण तेल लावून घेणार आहोत आणि त्या वाटीने आपण छान थापून घेणार आहोत. आता ही प्रोसेस खूप लवकर करावी लागते, गरम असतानाच हे थापून घ्यावं लागतं. पूर्ण थाळीने आता मी हे थापून घेतलेलं आहे. वरून भाजून घेतलेली खसखस टाकली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि किसून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण ह्या आता वड्या पाडून घेणार आहोत. कढईला खाली जे लागलेलं असतं त्याला गरम असतानाच आपण थोडंसं दूध घालून घेणार आहोत, म्हणजे हे सुद्धा वाया जात नाही. ते खरवडलेलं असतं तेच खूप खायला छान लागतं. इथे आपण आता वड्या पाडून घेत आहोत.
छान सुंदर अशा ह्या वड्या पडलेल्या आहेत. एका प्लेटमध्ये आपण ह्या सगळ्या वड्या आता काढून घेऊया. आपल्या वड्या छान शिजलेल्या आहेत आणि एकसारख्या आकारात आपण ह्या वड्या आता पाडून घेतलेल्या आहेत. या सगळ्या वड्या एका डब्यामध्ये मी आता काढून घेतलेल्या आहेत. तर आजची ही पाटवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही कोल्हापूर साईडची गौर असते. तर हा गौरीसाठी असा नैवेद्य असतो. एका मोठ्या ताटामध्ये पाच भाकरी, त्यावर मेथीची भाजी, दोन प्रकारच्या चटण्या, पाटवडी आणि दहीभात. ह्या पाच सवाष्णींना या पाच घरी या भाकरी दिल्या जातात. अशी ही आमच्याकडं पद्धत आहे. तर तुम्हाला आजची पाटवडीची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल माझे सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा, आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. धन्यवाद.